नमस्कार, तिरंगा न्यूज वृत्तवाहिनीवर आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
संगमनेर मध्ये निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी घेतली उमेदवारांची बैठक, काय केलंय महत्त्वाच्या सूचना.
कॉल केला होता मधल्या लोकांनी आपल्या. काल कोण कोण होते उमेदवार प्रतिनिधी? व्हिडिओ कॉल बघितला ना तुम्ही?
नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारासह पंधरा प्रभागातील नगरसेवक पदाचे उमेदवार व प्रतिनिधी होते उपस्थित.
ऐकून तरी घ्या. इथून पुढे जर आपले तुमचे सगळे लोक असतील, इव्हन आपण आज व्हॉट्सअप ग्रुप पण करतोय, पण काही लोकांनी अननेसेसरी पॅनिक क्रिएट केला.
संगमनेर नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या मतदानानंतर नागपूर खंडपीठाच्या निकालाच्या आदेशाचे पालन करण्याच्या सूचना देण्यात आल्या. दोन तारखेचा निकाल हा एकवीस डिसेंबर या तारखेला होणार आहे.
ज्यावेळेस सगळ्यांचे जिथं जे लोक होते त्यांची उपस्थिती झालेली आहे.
या पार्श्वभूमीवर संगमनेर नगरपालिका निवडणूक निर्णय अधिकारी अरुण उंडे, उपविभागीय कार्यालयाचे नायब तहसीलदार माळवे, संगमनेर नगर परिषदेचे मुख्याधिकारी दयानंद गोरे, संगमनेरचे तहसीलदार धीरज मांजरे, प्रशासकीय अधिकारी प्रल्हाद देवरे, कार्यालय अधीक्षक साजिद पटेल या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत प्रभाग क्रमांक एक ते पंधरा तसेच नगराध्यक्ष पदाचे उमेदवार यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आता सुरुवातीला काय होतं, आपलं तीन तारखेपर्यंत प्रोग्राम होता, त्या अनुषंगाने स्ट्रॉंग रूमवर फक्त आठच कॅमेरे होते. आपले बरेच उमेदवार लोकांनी सांगितलं, प्रतिनिधींनी सांगितलं, आज आपले जवळपास वीस बावीस कॅमेरे आहेत. कॅमेरे वाढले, त्याचे स्टोरेज लवकरच आपलं बरं झालं. त्यामुळे काल आपल्याला ते डीव्हीआर बदलावे लागले. आणि डीव्हीआर बदलत असताना मला वाटतंय आणि दुसरे डीव्हीआर फक्त दहा मिनिटात चेंज झालेले आहे. तुम्ही लोक सगळे तिथे होतेच. जे लोक तिथे उपस्थित होते त्यांना माहिती आहे तिथे काय झालं ते.
नुकत्याच काल झालेल्या सीसीटीव्ही स्ट्रॉंग रूमच्या गोंधळाची देखील चर्चा झाली होती. त्याचे देखील अधिकाऱ्यांनी काय उत्तर दिले, उमेदवाराचे समाधान झाले किंवा नाही आणि आजच्या बैठकीतून उमेदवारांना या प्रसंगी काय सूचना, काय आवाहन केले आहे या आजच्या बैठकीच्या माध्यमातून सविस्तररित्या दिसून येत आहे.
आपला ज्या स्ट्रॉंग रूममध्ये आपले मशीन ठेवलेले आहेत त्याचं लॉक सील आज पण इंटॅक्ट आहे. आणि तुम्हाला आपण ते सर्व काल जे काही लोकांनी बघितलं वाटतं मध्ये जाऊन बघितलं ना तुम्ही, तुम्ही होते तिथं मला तुम्ही बघितलेलं सगळं इंटॅक्ट आहे. त्यामुळं असंच विनाकारण आता तुमच्या मनातली शंका मला म्हणजे तुमच्या जागी मी असतो तर मी पण कदाचित ते केलं नसतं. मी मनात वाटलं असतं आपल्याला असं करावं, पण आपल्यामुळे एक बाहेरचं वातावरण खराब होईल. उमेदवार म्हणून तुम्ही फार जबाबदार लोक आहात. शहरालाच काय, तुम्हाला पूर्ण राज्याला तुमच्या लोकल पोलीस आहे.
नाही नाही पण साहेब, मेन जिथं आमचे मशीन्स आहेत त्याबद्दल शंका सर्वांची आहे, तिथं काहीतरी गडबड होऊ शकते.
हा
मग ते फुटेज का दाखवत नाही तुम्ही?
तो दाखवतो ना आपण,
आतमध्ये आतमध्ये कॅमेरा लावतो.
आतमध्ये नाही, दरवाजा आपण सील केलेला आहे.
हा,
तुम्ही त्या दिवशी रात्री होते का? ऑब्झर्वर साहेब होते, मी होतो. मध्ये कॅमेरा नाही, आपल्या मध्ये कॅमेरा लावत पण नाही, नसतोच.
आतमध्ये कॅमेरा लाईट काहीच अलाउड नाही.
दरवाजा सील केलेला आहे का?
दरवाजा सील केलेला आहे, दोन लॉक आहेत. मला वाटतं तुम्ही होते, ते होते, हा बरेच लोक होते त्या दिवशी. सगळ्यांसमोर आपण सील केलेला आहे.
नाही, पण मधलं तुमच्याकडे काही असं नसतं का तुमच्याकडे रेकॉर्डिंग?
नाही, स्ट्रॉंग रूम मध्ये आपण लावतच नाही,
मध्ये लावता येत
नाही लावतात का?
आयोगाच्या गाईडलाईन मध्ये लावत नाही, बाहेरच लावतो आपण. दोन लॉक आहेत आपले, दोन्ही लॉकवर सील करत असताना
लोक गेले आणि कुठे गेले त्यांची नावं माहिती आहेत, आम्हाला नाही माहिती काही. मग ते पोलिसांना एक थोडंसं सूचित करायला पाहिजे.
नोंद नोंद घ्या त्यांची,
तुम्ही पण त्याची खात्री करा की हे लोक कोण आतमध्ये चाललेले आहेत, त्यांची नावं काय आहेत, त्यांचं नाव यादीत आहे.
नोंद नोंद घ्या.
नाही साहेब, हे म्हणतात तसं नाही आहे. तिथं मध्ये जाणाऱ्यांचे सही सही घेतात ते आणि बाकी त्यांची माहिती सुद्धा सही घेतात.
त्यांच्या प्रश्नाचं उत्तर ह्यांनी दिलं बघा.
पोलिसांना माहित नव्हतं.
नाही नाही, तसं नाही.
विचारा त्या पोलिसांना सीसीटीव्ही सही घेतात ते.
ते ते मला सांगतात तुमचं नाव लिहा, माझं कार्ड बघितलं पाहिजे, माझं नाव काय, मी तुमचं नाव टाकू शकतो का?
पोलिसांनी ती चौकशी केली पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
घेतात त्याच्याबद्दल वाद नाही.
वकील साहेब, हो वकील साहेब, करून टाकू आपण.
तू कोण आहे, तू कशाला चाललाय? बरोबर नाही तो उमेदवारांचेच प्रतिनिधी दिले तरी चालेल ना. निवडणुकीच्या सगळ्या प्रोग्रामची रेकॉर्डिंग आहे का?
हो आहे ना.
पहिल्यापासून निवडणूक आयोगाकडे जमा केली जाते
हो, सगळ्या काउंटिंग झाल्यानंतर जमा केले जातात.
पहिल्यापासून, म्हणजे ज्या दिवशी नामनिर्देशक अर्ज सुरू झाले तेव्हा.
दोन ब त्यांचं चालू आहे ना.
हाँ, अभी जो जो उम्मीदवार होले फिर उनका फाइनल करके दिए तो चलेगा क्या अभी?
हा, जो
जो उम्मीदवार के हो गए अभी सब हो गए तो उनका खर्चा फाइनल करके दिए तो चलेगा क्या? फायनल करून द्यायला पाहिजे, काय हरकत नाही ना?
देतो ना. आता ही आता आज पहिल्यांदा इतिहासात पहिल्यांदा असं झालं की प्रोग्राम रिवाईज झाला. ह्याच्या अगोदर तुम्ही बरेच लोक निवडून लढवताय, असं झालं कधी? मागच्या माझा साठ वर्षाचा अनुभव तर झालेला नाही. त्यामुळे काही काही इन्सिडेंट नवीन पाहिलं फर्स्ट टाइम घडतं आपल्यासमोर.
बरं, नवीन लोकांचा खर्च कंटिन्यू द्यायचा किंवा ते तीस तारखेपर्यंत नाही नाही तीस तारखेपर्यंत आपण निकाल आला त्या तारखेपर्यंत.
हा, त्यांचं द्यावं लागेल कंटिन्यू. जाऊ द्या मग त्यांना बाहेरच काढून टाकू परत आपण खर्च. चला, एकवीस तारखेपर्यंत असंच कोऑपरेशन करा. हम्म पुढे पुढे काउंटिंग सांगितलं.
सर, कोणत्या अनुषंगाने आजच्या बैठकीचं आयोजन केलं होतं?
आता आपल्याकडे तीन वार्डमध्ये वीस तारखेला वोटिंग होणार होती. बऱ्याच उमेदवाराचा संभ्रम अवस्था होती की कोणाचं माघार घेणार, काय घेणार. आयोगानं आपल्याला प्रोग्राम टाकून चार तारखेला चार डिसेंबरला घालून दिलेला आहे. त्यानुसार दहा डिसेंबरपर्यंत जे लोक आपले अपीलमध्ये गेले होते आणि ज्यांचं अपील कोर्टानं मान्य मंजूर केलं त्या लोकांना माघार घेण्यासाठी तीन दिवस संधी देणं अपेक्षित होतं. त्यांना दहा तारखेपर्यंत माघार घेता येईल. हा जो प्रोग्राम आहे सगळ्यांना सांगणं अपेक्षित होतं, कारण बऱ्याच लोकांचा आज आज एक संभ्रम कन्फ्युजन होतं. आणि यानंतर जे टप्पे आहेत आपल्या निवडणुकीचे त्या अनुषंगाने आपल्याला आज बोलवण्यात आलं होतं.
आज जे पंधरा ब आणि जे काही ब बाधित वार्ड आहे त्याच्यामध्ये जे उमेदवार आहे, एकूण काही ठिकाणी पाच आहे, काही ठिकाणी चार आहे, काही ठिकाणी सहा आहे, यापैकी माघार घेण्याची फक्त जी सवलत आहे ती कोणाला असणार?
दोन ब मध्ये एक मस्की आठ नावाचे उमेदवार आहेत आणि पंधरा मध्ये शेख आठ नावाचे, त्या दोघांनाच दहा तारखेपर्यंत माघार घेता येईल. त्या व्यतिरिक्त कुणाला घेता येणार नाही,
इतर इतर कोण इतर कोणाला घेता नाही?
इतरांना नाही.
तर वीस एकवीस तारखेला जी आताची मतमोजणी होणार आहे तिचं कसं नियोजन असणार आहे?
वीस तारखेला आपण त्याच बॅडमिंटन हॉलमध्ये, क्रीडा संकुलचं आपलं बॅडमिंटन हॉल आहे तिथंच आपण काउंटिंग घेतोय एकवीस तारखेला. तर आपले एकूण दहा टेबल आहेत. दहा टेबलमध्ये आपले एकूण सात फेऱ्या होणार आहेत.
फेरीने पहिल्या पहिल्या फेरीमध्ये वार्ड क्रमांक एक आणि दोन होऊन जाईल. दुसऱ्या फेरीमध्ये तीन आणि तीन चार पाच होतील. तिसऱ्या फेरीमध्ये सहा सात आठ होतील. चौथ्या फेरीमध्ये नऊ दहा होतील. पाचव्या फेरीमध्ये अकरा आणि बारा होतील. सहाव्या फेरीमध्ये तेरा चौदा होतील आणि सातव्या फेरीमध्ये पंधराशे होतील. यानंतर आपले जे राहिलेले आहेत त्यांचे काउंटिंग होईल.
काल संभ्रम निर्माण झाला स्ट्रॉंग रूमला आणि आज बैठक घेतली, नेमके काय सूचना केल्या?
काल हार्ड डिस्क भरत आल्यानंतर जे उमेदवार आणि त्यांचे प्रतिनिधी बाहेर होते स्ट्रॉंग रूमच्या बाहेर, त्यांना ते दाखवण्यात आलं होतं आणि जी हार्ड डिस्क बदलाची प्रक्रिया होती पूर्णपणे व्हिडिओ शूटिंगमध्ये झालेली आहे. जे उमेदवार तिथं होते त्यांना माहीत होतं, त्यांनी तिथं सांगितलं हे, पण काही लोकांच्या मनात कन्फ्युजन झालं, त्याच्यामुळे तो संभ्रम निर्माण झाला होता. ज्या लोकांचा संभ्रम निर्माण झाला होता त्यांचा सगळा दूर करण्यात आलेला आहे. आज त्यांची कुठलीही शंका राहिलेली नाही आहे.
आजची बैठक कशी वाटली? उमेदवारांचा म्हणजे प्रतिसाद कसा मिळाला तुम्हाला?
हे तुम्ही प्रश्न उमेदवारांना विचारा, ते चांगल्या पद्धतीने सांगू शकतील.
तरी पण आज बैठक झाली, बैठकीमध्ये तुम्ही
सर्व उमेदवारांची शंका निरसन करण्यात आलेलं आहे. सर्व उमेदवार प्रसन्न चेहऱ्याने बाहेर गेलेले आहेत आणि सर्वांना उत्सुकता एकवीस तारखेची लागलेली आहे.
काल जो संभ्रम निर्माण झाला तो तुम्ही दूर केलेला आहे असं म्हणायला.
दूर केलेलं आहे. Yes yes yes.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. संपर्क राजेश जेधे, अठ्ठ्याण्णव पन्नास बेचाळीस एक्कावन्न पंधरा.